श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, महाशिवरात्र खूप जवळ आलेली आहे आणि अवघ्या 2 ते 3 दिवसावरती महाशिवरात्र आलेली आहे. येत्या 8 मार्चला शुक्रवारी आहे महाशिवरात्र. तर महाशिवरात्रीची वाट ही प्रत्येक घरामध्ये बघितली जाते, कारण भगवान शिवशंकर हे प्रत्येकाचेच एक लाडके दैवत आहेत असं म्हणलं तरीही चालेल. भगवान शिवशंकरांच्या उपासनेने आपल्या जीवनातले सर्व दोष, अडचणी, संकटे, दुःख, दारिद्र्य दूर होतात आणि त्यांची विशेष कृपा ही आपल्यावरती होत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा, आपली सेवा ही भगवान शिवशंकरांनी त्यांच्यापर्यंत घेतलेली आहे, म्हणजेच आपली सेवा ही त्यांच्यापर्यंत पोहोचलेली आहे याचे काही संकेत ते आपल्याला देत असतात. ते कशा पद्धतीने देतात, कोणकोणते संकेत आपल्याला मिळतात आणि त्याचबरोबर घरामध्ये हे 2 ते 3 जीव आहेत तर ते तुम्हाला जर दिसले तर समजून जा की आपल्या घरामध्ये किंवा आपल्या घरावरती भगवान शिवशंकरांची कृपा झालेली आहे. घरामध्ये किंवा तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे तुम्हाला हे जीव दिसतील तर त्यावेळेस समजून जा की भगवान शिवशंकरांची आपल्यावरती कृपा झालेली आहे. महाशिवरात्रीपर्यंत किंवा महाशिवरात्र झाल्यानंतर 2 ते 3 दिवसामध्ये जरी तुम्हाला हे जीवजंतू तुमच्या आजूबाजूला दिसले तर समजून जा की आपल्यावरती भगवान शिवशंकरांची कृपाही झालेली आहे. त्यांची कृपा जर आपल्यावरती झाली तर बघा, आपल्यावरती कितीही मोठं कर्ज असू द्या, दुःख असू द्या, संकटे असू द्या, दारिद्र्य असू द्या, तर त्यातून आपल्याला मार्ग मिळतो आणि अखंड माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती होत असते. तर ते कोणकोणते जीव आहे आणि त्याचा अर्थ काय आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आता सर्वात पहिला आणि महत्त्वाचा जीव म्हणजेच बघा, तुमच्या आजूबाजूला जर तुम्हाला शिवरात्रीच्या दिवशी जर नंदी दिसला, नंदी म्हणजे काय तर एक बैलाच्या स्वरूपामध्ये असतो. तुमच्या आजूबाजूला जर कुठे तुम्हाला बैल दिसला तर समजून जा की आपल्यावरती भगवान शिवशंकरांची कृपा झालेली आहे. नंदी हे भगवान शिवशंकरांचे द्वारपाल आहेत आणि त्यांच्या आज्ञेशिवाय कोणतीही इच्छा आपली त्या भगवान शिवशंकरांपर्यंत पोहोचू शकते किंवा पोहोचू शकत नाही. इतकं महत्त्व हे नंदीला आहे. ज्यावेळेस आपण नंदीच्या कानामध्ये आपली इच्छा सांगतो तर ती इच्छा भगवान शिवशंकरांपर्यंत पोहोचते. तर त्यावेळेस समजून जा की आपल्यावरती भगवान शिवशंकरांची कृपा झालेली आहे.
तर त्यानंतर दुसरा जीव म्हणजे बघा, काळ्या मुंग्या ज्या असतात ना तर त्या माता लक्ष्मीच्या स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये असतात. तर काळ्या मुंग्या जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये दिसल्या तर त्या दिवशी म्हणजेच महाशिवरात्रीच्या दिवशी म्हणा किंवा इतर दिवशी म्हणा तर त्या आपल्या घरामध्ये शुभ संकेत घेऊन येत असतात. तर तुम्हाला जर या काळ्या मुंग्या जर दिसल्या तर समजून जा की आपल्यावरती महादेवांची विशेष कृपा झालेली आहे, त्यांचा कृपा आशीर्वाद हा आपल्याला मिळालेला आहे. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा जीव म्हणजे बघा घोडा. जर पळताना घोडा जर तुम्हाला या दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशी दिसला, तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पळताना जर घोडा तुम्हाला दिसला तर समजून जा की आपल्यावरती भगवान शिवशंकरांची कृपा झालेली आहे. घोडा जे आहे ना तर ते अवधूतेश्वर नावाने सुद्धा म्हणजेच एक महादेवांचं नाव आहे अवधूतेश्वर, तर ते घोड्याच्या स्वरूपामध्ये आहे. आपण घरामध्ये सुद्धा बघा 7 पळत्या घोड्यांची जे फोटो आहे तर तो लावत असतो, कारण का अवधूतेश्वर महादेव हे एक घोड्याच्या स्वरूपामध्ये आहे. तर त्यामुळे तुम्हाला जर आजूबाजूला जिथे कुठे तुमच्या घोडा जर या दिवशी महाशिवरात्रीला पळताना दिसला तर समजून जा की आपल्यावरती भगवान महादेवांची, भगवान शिवशंकरांची आपल्यावरती कृपा झालेली आहे. हे 2 ते 3 जीव जर आपल्याला दिसले तर समजून जा की आपल्यावरती भगवान शिवशंकर हे प्रसन्न झालेले आहे. आणि ज्यावेळेस भगवान शिवशंकर आपल्यावरती प्रसन्न होतात तर त्यावेळेस माता लक्ष्मी हे आपोआपच आपल्याकडे येत असतात आणि त्याचबरोबर बघा सर्व देवी देवता सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होत असतात. आपल्या परमेश्वराची साथ आपल्याला मिळावी यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो, कारण बघा ज्यावेळेस आपल्या परमेश्वराचा हात आपल्या डोक्यावरती असतो तर त्यावेळेस कोणतीच गोष्ट किंवा कोणत्याच ज्या अडचणी आहेत ना तर त्या आपल्यापर्यंत येत नाही. तर त्यामुळे नक्की जर तुम्हाला हे संकेत मिळाले तर नक्कीच तुमची सेवा, तुमचे जे काही उपाय आहेत, तुमचे जे काही व्रताचं फळ आहे तर त्याचं ते फळ तुम्हाला नक्कीच 100% मिळेल. तर असा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.